नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जून वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे माहे जून महिन्याचे वेतन तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शन देयक सोबत वाढीव महागाई भत्ता तसेच सुधारित वेतन श्रेणीचा लाभ प्राप्त होणार आहे. वाढीव महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतन तसेच पेन्शनधारकांना जून महिन्याच्या पेन्शनसोबत दोन टक्के वाढीव महागाई भत्ताचा लाभ डीए थकबाकी फरकासह मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के डीए वाढ बाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला असून सदर प्रस्तावाला या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मंजुरी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. यामुळे एकूण डीए दर हे त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतक्या होणार आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ खुल्लर समितीने शिफारस केलेल्या एकशे चार पदांना सुधारित वेतन श्रेणी माहे जून महिन्याच्या वेतनासोबत लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे सदर एकशे चार संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे जून महिन्यापासून वाढ होणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.